नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण til शेंगदाण्याचं कूट वापरून लाडू तयार करणार आहोत. हे लाडू मी तुम्हाला भरपूर टिप्ससहित सांगणार आहे. तसेच हे लाडू तुमचा भरपूर वेळसुद्धा वाचवणारे असे आहेत आणि पहिल्याच प्रयत्नात खूप छान तुमचे लाडू तयार होतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण लाडूसाठी लागणारे जे साहित्य आहे त्याचं प्रमाण देखील बघून घेऊया. तर इथे बघा, मी तीन वाट्या एवढे हे गावरान तीळ घेतलेले आहेत. इथे आपण पॉलिश केलेले तीळ वापरलेले नाहीत, कारण या गावरान तिळाची जी चव आहे ती खूप छान असते, त्यामुळे जास्तीत जास्त आपण याच तिळांचा वापर केलेला आहे. तर बघा, आता हे तीळ याच वाटीने मी मोजून घेतलेले आहेत. तुमच्या घरातील म्हणजे रोजच्या वापराची जी वाटी आहे त्या वाटीने तुम्ही मोजून घेतलं तरीही चालेल. याच वाटीने पुढचं साहित्यसुद्धा मोजून घेणार आहोत आपण. तर इथे बघा, हे तीळ स्वच्छ आहेत. आता आपण पुढचं साहित्यसुद्धा बघून घेणार आहोत. तर त्याच वाटीने मी एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आणि तीळ यातलं तुम्हाला प्रमाण जर कमी अधिक करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर आता आपण यासाठी लागणारा जो गूळ आहे तो सुद्धा बघूया. तर इथे हा गूळ सुद्धा गावरान असा वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ मी वापरलेला नाही आणि त्याच वाटीने चार वाट्या एवढा मी गूळ घेतलेला आहे. आता आपण सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे वर छान सोनेरी म्हणजे काळपट यावर डाग पडेपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत, पण जळू द्यायचे नाहीत. तर बघा, त्यामुळे आपली जी शेंगदाण्याची साल आहे ती अगदी सहज वेगळी होते. शेंगदाणे आपण सर्वात आधी भाजायला घेतलेले आहेत, कारण ते आपण पाच ते दहा मिनिटं थंड करून घेणार आहोत, त्यामुळे अगदी सहज त्यांची साल ही वेगळी होते. आता शेंगदाणे काढल्यानंतर आपण इथे दोन बॅचमध्ये तीळ भाजून घेणार आहोत. तीळ आपल्याला खमंग असे भाजायचे आहेत, पण जळू द्यायचे नाही किंवा त्याचा रंग बदलू द्यायचा नाही, कारण तीळ शेंगदाणे तुम्ही छान खमंग भाजून घेतल्यामुळे लाडू तुमचे जास्त दिवस राहिले तरीही त्यांचा कुबट असा किंवा तेलकट असा वास येत नाही. त्यामुळे केव्हाही तीळ आणि शेंगदाणे खमंग असे भाजायचे, म्हणजे लाडूला जास्त दिवस राहिले तरी वासही लागत नाही. आता अशीच दुसरी बॅचसुद्धा मी भाजून घेणार आहे आणि तीळसुद्धा थंड करून घेणार आहे. दुसरीकडे शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत, तर हातावर चोळून त्याची अगदी सहजपणे आपल्याला साल अशी काढता येते. तर अशी पूर्ण साल मी काढून घेते आणि इथे बघू शकता तुम्ही, आपल्या सर्व शेंगदाण्याची साल काढून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचं आहे. याचं कूट आपल्याला करायचं आहे, पण कूट आपल्याला जास्त बारीकही नाही किंवा जाडही नाही असं करायचं आहे. जास्त आपण बारीक केलं तर लाडू आपले चिकट होतात, त्यासाठी असं थोडं आपल्याला जाडसरच हे कूट तयार करायचं आहे आणि ही तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. तर बघा, हे अशा पद्धतीनं कूट मी तयार केलेला आहे. आता हे कूट तिळाचं मी एका मोकळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. याच भांड्यामध्ये मी शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेणार आहे.
आता इथे आपण शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता इथे आपण जी पूर्वतयारी करणार आहोत ती आपल्याला आधीच करायची आहे, कारण इथे आपण गुळाचा पाक करणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याकडे वेळ कमी असणार आहे, कारण मिश्रण गरम असेपर्यंत आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर बघा शेंगदाणे सुद्धा बारीक करून झालेले आहेत माझे आणि आता शेंगदाणेही आपण या तिळाच्या कुटावरच टाकून घेणार आहोत. आता यामध्ये आपण इलायची पूड टाकून घेणार आहोत. आवडत असेल तर तुम्ही जायफळ पूडसुद्धा इथे टाकू शकता. आता घातलेलं सर्व साहित्य आपल्याला छान असं एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घेतल्यामुळे शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट असं एकसारखं सगळीकडे मिक्स होतं. आता आपण हे पूर्ण जे पूर्वतयारी आहे ते सर्व आधीच करून ठेवायची आहे, कारण आपण जेव्हा गूळ वितळून घेतो तेव्हा आपल्याला लगेच तो वितळल्यानंतर हे पूर्ण जे आपण कूट तयार केलेलं आहे ते आपल्याला गुळामध्ये टाकायचं आहे, नाहीतर मग गूळ आपला पुढे पाक होण्याची त्याची प्रोसेस चालू होते, तर ती आपल्याला करायची नाही. आता इथे गूळसुद्धा थोडा डार्क रंगाचा मी घेतलेला आहे. तर इथे बघा आपल्याला पोहे खाण्याचे तीन चमचे एवढे यामध्ये पाणी टाकायचं आहे. गूळ आपण डार्क रंगाचा घेतलेला आहे कारण लाडूचाही रंग खूप छान असा लाडूला येतो, त्यामुळे हा आपल्याला या रंगाचा मी गूळ वापरलेला आहे आणि चिक्कीचा गूळ इथे आपल्याला वापरायचा नाही. आता सर्व हे पूर्ण टाकलेलं जो गूळ आहे, पाणी आहे ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठे गूळ मोठा मोठे जे खडे असतील तर ते आपल्याला उलटण्याने असे फोडून घ्यायचे आहेत. तर बघा आता हळूहळू गूळ आपला वितळायला सुरुवात झाली आहे, पण आपला पूर्ण गूळ वितळल्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये जे कूट तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. म्हणजेच गुळावर आपल्याला पूर्ण असे बबल्स येऊ द्यायचे नाहीत, कारण नाहीतर मग आपला गूळ जो त्यामध्ये पाक तयार होण्याची प्रोसेस चालू होईल. त्यासाठी आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचं आहे आणि अगदीच घाबरायचं सुद्धा नाही की आपला पाक पुढे जाईल आणि आपले लाडू बिघडतील, असंही होणार नाही. तर बघा आता हे गरमच आहे, आपला जे गूळ वितळून घेतलेला आहे तो गूळ त्यामध्ये आपण हे कूट पूर्ण टाकून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला तुपाचा अजिबातही वापर करायचा नाही, कारण थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये तूप हे लगेचच गोठल्या जातं. त्यामुळे तुम्ही जरी लाडू सुरुवातीला नरम केले तरी ते तूप गोठल्यामुळे तुम्हाला असं वाटेल लाडू आपले कडक झालेले आहेत. त्यामुळे या लाडूमध्ये आपण तुपाचा वापर केलेला नाही. उन्हाळ्याचे दिवस असले तर यामध्ये आपण तुपाचा वापर केला तरीही चालेल, पण हिवाळ्यामध्ये गुळाच्या या पदार्थामध्ये जास्तीत जास्त तुपाचा वापर नाही केला तर चालेल. तर बघा हे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण पूर्ण एकजीव असं हे पूर्ण सारण यामध्ये तयार केलेलं आहे. म्हणजेच कूट हे पूर्ण पाका या गुळाच्या आपण जो पाक नव्हता पण वितळून घेतलेला गुळामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर बघा कुठेच गुळाचे खडे राहिलेले नाहीत. आता हे आपण गरम राहण्यासाठी सुद्धा एक ट्रिक करणार आहोत. तर याखाली आपण गरम पाण्याचे एक भांडं ठेवणार आहोत आणि त्यामध्ये ही जाड तळाची कढई त्यामध्ये ठेवणार आहोत. आता हे आपण जे गूळ वितळवला होता त्यासाठी सुद्धा आपल्याला जाड तळाचंच भांडं घ्यायचं आहे, कारण ते बराच वेळ भांडं गरम राहतं. तर बघा आता इथे एका भांड्यामध्ये मी छान उकळतं असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही पूर्ण आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे त्याची कढई त्यामध्ये ठेवलेली आहे. आणि आता भराभर याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. हाताला जर चटके लागत असतील तर थोडा बर्फ तुम्ही बाजूला ठेवू शकता. तर बघा अगदी सहजपणे आपले लाडू वळून तयार होतात. मी केलेल्या या मिश्रणामध्ये माझे तीस लाडू तयार करून झालेले आहेत. तर बघा आता सर्वच हे लाडू मी भराभर असे तयार करून घेते. तर बघा हे लाडू किती छान दिसत आहेत, कारण आपण इथे डार्क रंगाचा जो गूळ वापरलेला आहे त्यामुळे याला इतका छान रंग आलेला आहे. तसेच बघा हे पूर्ण लाडू माझे तयार करून झालेले आहेत. आता एक लाडू तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी म्हातारी मंडळी सुद्धा आरामात हा लाडू खातील. तर अशा प्रकारे आपली लाडूची ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईक आणि मित्रपरिवारात शेअर करा. पुन्हा अशा छान छान रेसिपीसोबत आपण परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
आपले आता इथे बघा या मिश्रणामध्ये हे माझे एवढे लाडू करून तयार झालेले आहेत. बघा किती एकसारखे असे हे लाडू तयार झालेले आहेत आणि साईज.